जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, मुंबईमध्ये एक मोठा स्कॅम झालेला आहे, Torres scam. तर हा Torres scam काय भानगड आहे ते बघूया. बघा, पहिला वाक्य बघा, भले भले भुलले आणि कंगाल झाले. याचा अर्थ काय होतो? थोडीशी लालच दिली आणि त्या लालचाला हजारो लोक बळी पडले आणि कोट्यावधींचा रुपयांचा घोटाळा झाला. जवळपास 1000 कोटी रुपयांचा घोटाळा झाला आणि या घोटाळ्यामध्ये अडकले ते सर्वसामान्य लोकांपासून तर चांगले चांगले सुशिक्षित, अगदी पोलिसांपासून डॉक्टर, इंजिनीयर, वकील आणि जज पर्यंत लोक फसलेत. एवढा जबरदस्त स्कॅम आहे Torres scam, एवढा जबरदस्त संपूर्ण मुंबईमध्ये गेल्या 2-4 दिवसापासून त्याच गोष्टीवरती चर्चा चालू आहे. हा एवढा मोठा स्कॅम झाला तरी कसं काय, एवढे लोक भुलले, या गोष्टीला कसं काय बळी पडले. यामध्ये एका भाजी विक्रेत्याने, हा भाजी विक्रेता आहे, या भाजी विक्रेत्याने 5 कोटी रुपये त्या कंपनीमध्ये गुंतवले आणि कंपनीने रातोरात फरार झाले. म्हणजे लोक एवढ्या लेवलला पोचतात की ते लोकांकडून 5-5 कोटी रुपये सुद्धा काढू शकतात सर्वसामान्य व्यक्तींकडून. म्हणजे एकंदरीत कोणी आपली जमापुंजी, वर्षभराची आयुष्यभराची जमापुंजी या रशियन कंपनीमध्ये लावली आणि रशियन कंपनीच आता गायब झाली. याच्यामध्ये माजी सैनिकांचा सुद्धा समावेश आहे, रिटायर्ड शिक्षकांचा सुद्धा समावेश आहे. कारण रिटायर्ड शिक्षकांनी देखील आपल्याला जेवढे काही पैसे मिळाले ते सर्व पैसे या कंपनीमध्ये लावले आणि ही कंपनी रातोरात फरार झाली, टोरेस कंपनी. आता बघा, याच्यामध्ये सगळे लोक अडकलेत. म्हणजे एवढा जबरदस्त घोटाळा केला. आता घोटाळा झाला तरी कशा पद्धतीने, अगोदर आपण माहिती घेऊया की बाबा याचे जे काही या कंपनीचे मालक कोण होते ते बघूया. बघा, ही कंपनी मुंबईमध्ये दादर, कल्याण आणि कल्याण टोरेस या ठिकाणी यांच्या शोरूम होत्या. या शोरूमाबाहेर आपल्याला हे पाहायला मिळलं, गर्दी पाहायला मिळते. आता याचे जे काही संचालक होते, टोरेसचे संचालक कोण होते बघा, तौफिक रियाज आणि अभिषेक गुप्ता. तौफिक रियाज आणि अभिषेक गुप्ता हे लोक या कंपनीचे संचालक होते आणि आता दोघेही काय आहेत, गायब झालेले आहेत. कोणी म्हणताय की टोरेसचा घोटाळा 500 कोटींचा आहे, तर कोणाचं म्हणणं आहे 1000 कोटींचा घोटाळा आहे.
खरा आकडा अद्याप तरी आलेला नाही. आणि हे कधी कळालं? 6 जानेवारीला, ज्यावेळेस मोठा गोंधळ झाला आणि याच्यावरती चर्चा झाली. कारण सानपाड्यातील या अलिशान शोरूम मध्ये अनेक जण जमले होते. सानपाडाला यांचा शोरूम होता आणि या शोरूम मध्ये अनेक जण जमले होते. तोडफोड करण्याच्या गोष्टी चालू होत्या, परंतु पोलिसांनी रोखलं. त्यांना सांगितलं, बाबांनो रीतसर तक्रार करा, म्हणजेच तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. आता या घोटाळ्यामध्ये कोण कोण आहेत बघा, तुम्हाला बोललो की अनेक सुशिक्षित लोक या घोटाळ्यामध्ये आहेत, दाम दुप्पटपणे. आता बघा, मुंबई उपनगर त्यांच्या आसपासच्या परिसरामध्ये ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार, नालासोपारापर्यंत हे मध्यमवर्गीयांची वस्ती आहे आणि त्या वस्तीमध्येच घोटाळा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. यामध्ये डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, NIA आहे, उद्योजक आहेत, पोलीस आहेत. इतकेच नाही तर न्यायाधीशही सुद्धा याच्यामध्ये अडकलेत, परंतु बदनामीच्या याच्याने कोणी कोणाला काही बोललेलं नाही. आता या टोरेस कंपनीने काय केलं तर बघा, ही आहे एक रशियन कंपनी. काय आहे? Russian company. याने पकडले आपले मुंबईमधील दोन लोक, है ना, मुंबईमधील दोन लोक, आणि यांना करून टाकलं संचालक. ते आपण एक गुप्ता बघितला आणि तो पीक बघितला. यांना करून टाकलं लोकल लोकांना संचालक आणि यांना काय दिलं असेल का बा एवढे पैसे जमा करा एवढे भेटेल. या लोकांनी काय केलं, स्थानिक ब्रँच काढल्या, ब्रँच मध्ये कर्मचारी भरून घेतले, तुम्हाला एवढा पगार देऊ किंवा तुम्ही स्वतः पैसे गुंतवणूक करा, तुम्हाला आम्ही डबल देऊ. या लोकांनी काय केलं, अनेक लोकांना ब्रँच सोपवून टाकले, छोट्या छोट्या शाखा केल्या, काहींना जॉबला लावलं आणि या लोकांनी स्वतःनी पैसे जमा केले या ठिकाणी. आता समजा एकाने दिलं असेल 20,000 रुपये दिले, तर याला एका महिन्यामध्ये लगेच 25,000 रुपये परत भेटले. हा म्हणतोय चला एक 20,000 आपल्याकडे ठेवण्यापेक्षा कंपनीमध्ये ठेवलं 25,000 भेटतंय. कोणाला बोलला डायरेक्ट 20,000चे 30,000 रुपये एका महिन्यात दिले, या लोकांना पैसे परत दिले. मग यांना काय सांगितलं, चला तुम्हाला आम्ही पैसे परत देतोय, आम्ही इतर लोकांना देखील पैसे परत देऊ आणि जसे लोकांचे पैसे येतील तसे तुम्हाला कमिशन सुरू होतील. मग या लोकांनी काय केलं, अनेक 10-10 या लोकांनी आणखी 10-10 लोकांना नेमलं, जसं नेटवर्क मार्केटिंगचं काम चालतं तसं. मग यांनी काय केलं, तुमचे पैसे द्या. मग यांनी पैसे दिले, कोणाला दिले तर यांनी पैसे दिले याला दिले, यांनी लगेच याला जमा केले, यांनी परत डबल टिबल करून यांना परत रिटर्न पैसे आले. म्हणजे यांनाही वाटायला लागलं की आपले पैसे येत आहेत येत आहेत येत आहेत. मग या लोकांनी आणखी 10-10 लोकांना जमा केलं आणि ह्यांनी पैसे घेतले, यांनी पैसे जमा केले, यांनी पैसे जमा केले, यांनाही परत पैसे दिले. म्हणजे जवळपास 6 महिने हा काम चालला. लोकांना विश्वास पटला की बाबा नाही नाही पैसे परत भेटतायत. याच्यामध्ये डॉक्टर उतरले, इंजिनियर उतरले, सगळं काही उतरले आणि एक त्यांना मग एक स्कीम पण सांगायचे, समजा तुम्ही 1 लाख 10 लाख रुपये जमा करा, 10 लाखाचा तुम्हाला एक हिरा म्हणून गिफ्ट मिळणार, कार गिफ्ट मिळणार. त्यांनी कार पण गिफ्ट दिलेत आणि काही ना सांगितलं डायरेक्ट 1 करोडचा बंगला तुम्हाला गिफ्ट म्हणून मिळणार, एवढं कलेक्शन दिला. बस या 1 करोडच्या बंगल्याच्या पायी कारच्या नादाने या हजारो लोकांनी जबरदस्त काम केले, सगळ्यांकडून पैसा जमा केला, इकडं पाठवला, इथून इथं गेला, इथून इथं आला आणि इथं आल्यानंतर हे पैसे आणि इकडं पाठवले असतील डबल करण्याचं, कारण यांना काय माहिती, यांना कोणाला, यांना दोघांना थोडी माहिती आहे की पैसे कोण देते. यांनी या कंपनीत जमा केले, कंपनीने थोडे दिवस पैसे दिले आणि एकदा सगळे पैसे आले, या दोघांना घेऊन डायरेक्ट कंपनी काय झाली, गायबच होऊन गेली डायरेक्ट. हे दोघंही गायब, कंपनीही गायब. अशा पद्धतीने तो घोटाळा झाला. आणि एकंदरीत इथं पुन्हा एकदा सिद्ध झालं की लोक लालसापोटी एवढं कोटींचा घोटाळा झाला. लोकांनी अरे विचार करा, आता एखादा माजी सैनिक असेल बिचारे, यांना 15 ते 20 लाख रुपये किंवा जास्तीत जास्त 30 एक लाख रुपये भेटले असतील. यांचाही एक स्वप्न असेल की आपण रिटायर नंतर 30 लाख रुपये घेऊन हे काम करू, ते काम करू. परंतु या डबलच्या नादाने किंवा 20% 30% प्रत्येक महिन्याला मिळायच्या नादाने यांचं काय झालं असेल. आणि ज्या ज्या लोकांनी या कंपनीमध्ये पैसे गुंतवलेत त्यांचे पैसे रिटर्न येण्याचे 0 चान्सेस आहेत. काय आहे? 0% आहे. आता ज्या लोकांनी, आता समजा या लोकांनी पैसे लोकांकडून पैसे जमा केलेत, हे लोक जरी इथंच असले पण यांच्याकडे काहीच नाही ना हो. यांनी स्वतःने दुसऱ्यांकडून कर्ज घेऊन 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 पैसे गुंतवणूक केले होते, हेही कर्ज बाजारी. आणि जे मध्ये मधली साखळी सगळ्यांची वाट लागली, ते सगळे कर्ज बाजारी झाले. आजच्या कंडिशनला त्यांना जेलमध्ये टाका किंवा काय टाका, त्यांना काहीच आता काय ऑप्शनच नाहीये, कारण त्यांच्याकडे पैसे नाहीच आहे. आणि ज्या लोकांना यांनी लोकांनी पैसे पोच केले तेच लोक गायब झालेत. असा हा सर्वात मोठा स्कॅम झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही पण सावधगिरीने राहा. असं कोणी तुम्हाला सांगत असेल बाबा एका महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला 10% व्याज देऊ किंवा 20% व्याज देऊ, अशा लालचा पोटी कोणी पडू नका, कारण एवढं व्याज तुम्हाला कोणच देत नाही. एवढं 30%, 40%, 40% पर्यंत व्याज तुम्हाला कोण द्यायला रिकामा आहे का? अरे मरेल की एवढं व्याज देता देता त्याचा दिवाळा निघून जाईल, तो कशाला काय करतोय. त्यामुळे या गोष्टीपासून सावध राहायचंय. आणि हे होती फॉरेनच्याच कंपनी अशा निघतात. आता काय माहिती ती फॉरेन रशियन कंपनी, अरे पण त्याचा मालक कोण होता?
आणि फसवलं त्याने हेच ना, आपल्याच लोकांना फसवलं ना, आपल्या लोकातून 1000 कोटी घेऊन गेलं ना. आता तुम्ही बसा बोंबलत, कोणाला काहीच फरक पडत नाही. त्यामुळे पैसे गुंतवताना एक तर तुम्ही बँकेत गुंतवू शकतात, सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा, एखादी प्रॉपर्टी घ्या तिथे इन्व्हेस्टमेंट करू शकतात, किंवा बँकेमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात, म्युच्युअल फंड सारख्या चांगल्या सुविधा आहेत तिथं यूज करू शकतात. बँकेमध्ये आणखी बऱ्याच स्कीम चालतात, त्याच्यामध्ये पैसे गुंतवणूक करू शकतात. अशा ठिकाणी थोडं पैसे कमी भेटतील, 5%, 6%, 8% पर्यंत व्याज भेटू शकतो. थोडं कमी पैसे भेटतील पण 100% भेटतील. नाहीतर बस आयुष्याची जमापुंजी गायब झालेली आहेत. काही काही शिक्षक लोक सुद्धा याच्यामध्ये होते ज्यांना रिटायरमेंट नंतर 15-15, 20-20, 25-25 लाख रुपये भेटले आणि या लोकांनी या कंपनीत गुंतवणूक केले, ते पैसेही गेले आणि ते माणूसही गेले. मुळात अशा कंपनींना परमिशन देतं कोण हा सर्वात मोठा प्रश्न आहे. परमिशन देणारे सुद्धा आपलेच माणसं आहेत. या लोकांनी याचा विचार करायला पाहिजे की एखादी कंपनी, मोठी कंपनी शोरूम चालू होत असेल आणि ती शोरूम जर लोकांकडून पैसे जमा करत असेल आणि सांगत असेल आम्ही 10%, 20%, 30% व्याज देऊ, तर कुठंतरी घोळ आहे, कुठंतरी काला बस दाल में कुछ काला आहे असं समजून त्या गोष्टीपासून लांब राहिलेलं कधी पण चांगलं राहणार, लक्षात घ्या. आणि याच्यानंतर गुंतवणूक करताना विचार करून गुंतवणूक करा. आणि सर्वांना विनंती आहे, हा व्हिडिओ सुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या शहरामध्ये असं काही चालत असेल तर आत्ताच सावध राहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.